दुसऱ्या टप्प्यातली, परंतु इथल्या सभेला, खास करून कुडाळ इथल्या सभेला मात्र निलेश राणेंनी विरोध केलेला आहे. भर चौकात सभा घेण्यापेक्षा मैदान किंवा हॉलमध्ये सभा करा, लोकांची गैरसोय होते असं त्यांचं मत आहे.
निलेश राणेच्या या बकवासगिरीला आम्हाला उत्तर देण्याची आवश्यकता नाही आहे. आज हा जो पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा दौरा आहे, हा जनसंवाद दौरा आहे आणि त्या जनसंवाद दौऱ्याच्या निमित्ताने ते सावंतवाडीच्या गांधी चौक, त्यानंतर इथे जिजामाता चौक, ते करून मालवणला जातील. कणकवलीला संध्याकाळी मैदानामध्ये जाहीर सभा आहे आणि उद्धवजींच्या आजच्या सभेमुळे ज्यांच्या पोटात पोटशूळ उठलेला आहे ते अशा पद्धतीची डरावडराव करतील आणि त्यामुळे त्याच्या त्यांच्या या डरावडरावकडे लक्ष देण्याची आम्हाला आवश्यकता नाही.
भाई, अ, भाजपकडनं असं म्हटलंय की आमच्या नेत्यांवर जर आक्षेपार्ह विधान केलं तर सभा उधळून लावू.
हे त्यांच्या कोणाचे माय व्यालेली आहे, हिंमत असेल तर नुसत्या कुठल्या गल्लीत येऊन दाखवा, चौकात तर सोडाच. तुमच्या सगळ्यांचं वस्त्रहरण करण्यासाठी तर हा जनसंवाद आहे. आज भारतीय जनता पक्षाच्या पापाचे घडे भरलेले आहेत म्हणून तर त्यांना त्यांच्या पायाखालची वाळू घसरत चाललेली आहे. त्यामुळे धमकी देण्याची आता त्यांची लायकी आहे का ते बघावं लागेल.
राऊतसाहेब, पक्षफुटीनंतर पहिल्यांदा उद्धव ठाकरे कोकण दौऱ्यावर येत आहेत. कशा प्रकारचं बळ कार्यकर्त्यांना मिळेल या दौऱ्यावर?
कार्यकर्त्यांचं तर बळ खूपच चांगल्या पद्धतीने मिळेल, कार्यकर्ता उत्साही तर होईलच आणि येणाऱ्या सगळ्या निवडणुका, खासदारकी असेल, आमदारकी असेल, जिल्हा परिषद असेल, या सगळ्या निवडणुका ह्या आम्ही आता शिवसेना आणि आघाडी याच्या या पक्षाच्या माध्यमातून जिंकणार म्हणजे जिंकणारच.
निवडणूक आलं की कोकणामध्ये राजकीय राडे सुरू होतात, राजकीय वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न केला जातो, धमक्या दिल्या जातात, इशारे दिले जातात, हे नेहमीच आहे.
ही एकच अवलादांची कीड आहे, बाकी तसं कोण नाही. मागच्या दहा वर्षामध्ये कोकणातलं राजकारण अत्यंत शांतता शांततामय आणि सुसंवादाचं राहिलेलं आहे. पण एक जे घराणं आहे त्याच्यामध्ये जो किडा वळवळतो त्याच्यातूनच अशा पद्धतीची बेताल वक्तव्य केली जातात, बाकीकडून कोणाकडून नाही.
या लोकसभा मतदारसंघातून किरण भैया सामंत आणि त्याचबरोबर कदाचित नारायण राणे अशा दोघांची चर्चा सुरू झालेली आहे, काय वाटतं?
कोणी यायचं त्यांनी या, फक्त मनात असे मानसिकता ठेवून घ्या की आपल्याला अडीच लाखाच्या फरकाने आपटायचं आहे.
ओके. त्याचबरोबर रत्नागिरी बारसू इथल्या प्रकल्पाला आपला नेहमी विरोध राहिलेला आहे. उद्धव ठाकरे दुसऱ्यांदा बारसूला भेट देत आहेत, हा विरोध परत एकदा तीव्र करण्याचा प्रयत्न आहे.
रिफायनरीला आमचा विरोध आहे म्हणजे आहेच आणि तो राहणार सुद्धा. रिफायनरी सारख्या कोकणचा विनाश करणारे प्रकल्प आम्हाला नको आहेत तिथे, तर चांगले कोकणच्या पर्यटनाला आणि कोकणच्या भूमीला मानवणारे प प्रकल्प इथे आणा ही मागणी जी आहे. त्यामुळे उद्या रिफायनरीग्रस्त आहे ते पुन्हा एकदा पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांना भेटतील आणि रिफायनरीचा विरोध आमचा कायम राहील.
राणेंनी म्हटलं होतं की रिफायनरी तिथेच करणार.
हिंमत असेल तर करून त्या त्या बारसूच्या त्या पंचक्रोशीमध्ये दशक्रोशीमध्ये नारायण राणेंनी पाऊल ठेवून दाखवावं आणि तिथे काय बोलायचं ते बोला, हिंमत असेल तर.
साहेब, अ, एकीकडे अ, शिवसेना अ, अ, प्रकल्प जात आहेत म्हणून ओरड करते असा आक्षेप अ, असा भारत भाजप म्हणत आहे, तर दुसरीकडे सीवर्ल्ड सरकार प्रकल्प अ, शिवसेनेने घालवला असा आ- आ- आरोप भा- भाजप
सी वर्ल्डमध्ये सी वर्ल्डच्या नावाखाली अ, सी वर्ल्डच्या नावाखाली नीलम हॉटेल प- एंटर जे काय प्रायव्हेट लिमिटेड आहे, ह्या एक खाजगी हॉटेलसाठी आणि ते नारायण राणेच्या कुटुंबियांच्या अ, साठी किती जागा हडप केली जात होती. आमचा आक्षेप त्या एक हजार जागा अधिग्रहण करण्यासाठी होता आणि जी अ, किनारपट्टीची जागा आहे तिथे तुम्ही सी वर्ल्ड करा, पण त्या सी वर्ल्डच्या नावाखाली जवळजवळ तेराशे एकर जमीन हडप करायची आणि सी वर्ल्डला फक्त तीनशे एकर द्यायची आणि एक हजार एकर जमीन नीलम हॉटेल प्रायव्हेट लिमिटेडसाठी खरेदी करायचं चाललंय, त्याला आमचा विरोध होता.
Okay, thank you.
चला, धन्यवाद.